गुटखा. होईल टीबी कॅन्सर नाही यातून सुटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा. गुटख्यामुळे तुझे रे होतील भलते हाल, जिभली सडेल सारी सडतील गोरे गाल. तगमग जीवाची होऊन मरणाचा येतो झटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा. प्रवास करताना एसटीत चढल्यावरती, गुटखा थुंकण्याला खिडकी उघडल्यावरती, येणाऱ्या वाहनाचा जोरात बसतो फटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा. बिनकामे टवाळखोर भलतेच भुंकणारे, बेअकली मूर्खवाणी कुठेही थुंकणारे. मित्राच्या संगतीनं लागल तुलाही चटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा. सुंदर शरीर तुझे रे गुटख्याने नाश होईल. सुंदर शरीर तुझे रे दारू तंबाखूने नाश होईल. सुंदर शरीर तुझे रे बियर माव्याने नाश होईल. सुंदर शरीर तुझे रे बिडी सिगरेटने नाश होईल. मेलेल्या कुत्र्यावाणी वंगाळ वास येईल. या गुरुजीचे हे गीत लाविल जीवाला चटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा. होईल टीबी कॅन्सर नाही यातून सुटका. बाळ्या येड्या रताळ्या खाऊ नको तंबाखू गुटखा.